सकाळ तर होऊ द्या, नेमकं वाक्य आहे का फ्रेज आहे काय म्हणता येईल काय माहिती. ट्रेलर तर रिलीज झाले बघा, आणि काय बोलू मी आता त्याच्यावर. तुम्ही जर बघितलं तर आम्हाला समजायले, मग आपल्याला कळाले की सुबोध भावे जे आहे त्यांनी जे विग घातली केसाची पण आणि दाढीची पण, असं ओळखून पडायले ट्रेलरमधून की विग घातली, पण ते जे ॲक्टर्स आहेत किंवा ते जे मेकअप मॅन आहेत त्यांना समजत नाही आहे काय काय माहिती की दाढी जी आहे केस जे आहे ते नकली आहेत म्हणून. काय बोलावं, तुमच्याजवळ वेळ नव्हता काय की मला वाटतंय, कारण की आठ वर्षातून चार चार पिक्चर करायचे तर त्याच्यामुळं सुबोध भावेकडे वेळ नव्हता वाटतं. आम्हाला दोघं झाले, पण त्यांना दोघं तशी ती दाढी तर दाढी उगू द्यायला पाहिजे, तेवढं दोन चार महिने थांबायला पाहिजे होतं. आणि एक नॅचरल जर लुक केला असतं तरी तर ठीकठाक दिसलं असतं, पण मला नकली दिसून यायले ट्रेलरमधून की दाढी नकली आहे म्हणून, वरून गाणं केले नाचरे मोरा नाचरे मोरा, काय आहे, काय गाणं आहे का हे? अरे लहान लेकराचं गाणं होतं ते, त्याच्यापासून तुम्ही गाणं तयार केले नाचरे मोरा. पुन्हा जास्त बोललं तर पुन्हा कॉपीराइट स्ट्राईक बी येते. काय बोला आता, ते तरी बरं आहे की ते दोघा जणांचं वय, मानसी नाईक आणि सुबोध भावेचं वय तरी ठीकठाक दिसेल, त्याच्यामुळे हाय पेअर काहीतरी अशी ओळख व्हायली, भले नकल्या दाढी का दाढी नका असं ना. पुन्हा सुबोध भावेला जे पूर्ण पिक्चरभर एकट्याला राहायचं आहे, नंतर त्याच्या लाईफमध्ये मग कोणाची त्या मानसी नाईकची एंट्री होते, मानसी नाईकला पैसे देऊन म्हणतो मार म्हणून, ती म्हणते मी नाही मारणार, आणि शेवटी म्हणते की हा तुझा शेवटचा प्याला आहे पे म्हणून. वा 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 वा, काय भारी स्टोरी आहे, अप्रतिम, आणि शब्द नाही आहेत एवढा भारी. मी काय बोलू मी आता, असं असं पिक्चर येईल बघा काय बोलावून काय नाही, शब्द राहण्या झाले तर. अप्रतिम अप्रतिम अप्रतिम, ओव्हर काय म्हणतात, मास्टर पीस पिक्चर. दहा ऑक्टोबरला रिलीज व्हायला बघा. आणि बघू आता पुन्हा मेन म्हणजे की हिमेश रेशमिया मेलोडीज जे आहे त्याच्यावरती सिनेमाचं टोटल प्रमोशनल मटेरियल त्यांचा साथ याला लाभलेला आहे, त्यामुळे नक्कीच काहीतरी भारी या सिनेमामधून येईल आणि नक्कीच तो चित्रपट जो आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये सकाळ करून दाखवेल असं मला वाटतंय. तुमचं मत नक्की ट्रेलरबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा बघा. Thank you.